केंद्र शासनाच्या 29 डिसेंबर 2016च्या अधिसूचनेनुसार परिवहन संवर्गातील सर्व वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकारला जात होता. सांगली जिल्ह्यासह राज्यभरातून विविध रिक्षा टॅक्सी संघटनेने आंदोलने करीत शासन प्रशासन स्तरावर निवेदने तसेच सर्व राजकीय पक्षांनी आवाज उठवल्यानंतर पावसाळी अधिवेशन 2024 मध्ये मंत्री महोदय श्री दादा भुसे यांनी सदर विलंब शुल्काला पुढील निर्णयापर्यंत स्थगिती देण्याचे आदेश दिले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर सदरचा विलंब शुल्क हा लागू होण्याची शक्यता असल्याने व याचे गांभीर्य लक्षात घेऊन स्वराज्य रिक्षा संघटना सांगली यांच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री प्रशांत साळी साहेब यांना दिनांक 16/7/2024 विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षाचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करण्यासाठी रविवारी विशेष शिबिर घेऊन योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करून मिळावे अशी विनंती करण्यात आली होती. सदर विषयावर श्री प्रशांत साळी साहेब यांच्याकडून याला मान्यता देत मोटार वाहन निरीक्षकांची नियुक्ती करून योग्यता प्रमाणपत्र नोंदणी करण्याचे आदेश देण्यात आले. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या जवळपास 60 रिक्षा चालकांनी या शिबिरात सहभाग म्हणून योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करून घेतले. सदरचा हा महाराष्ट्रातील पहिला प्रयोग आहे. परिवहन विभागाकडून रिक्षा चालकांना खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य होत आहे. विशेष म्हणजे सुट्टी दिवशीही परिवहन विभागाच्या मोटार वाहन निरीक्षकांनी आपले कर्तव्य बजावत रिक्षा चालकांना मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल स्वराज्य रिक्षा संघटनेच्या वतीने मोटार वाहन निरीक्षक स्वप्नाली जाधव व नेहा इदाते यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व सांगली परिवहन विभागाचे जिल्ह्यातील सर्व रिक्षा चालकांच्या वतीने आभार व्यक्त केले. तसेच या विलंब शुल्काला मिळालेल्या स्थगितीची संधी साधून सर्व रिक्षा चालकांनी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करून घ्यावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष श्री रामभाऊ पाटील यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी मोटार वाहन निरीक्षक स्वप्नाली जाधव, मोटार वाहन निरीक्षक नेहा इदाते, जिल्हाध्यक्ष रामभाऊ पाटील, साजिद अत्तार, राजू मेहतर, सलीम कुरणे, रमेश सावंत व इतर रिक्षा चालक उपस्थित होते.
29 डिसेंबर 2016च्या अधिसूचनेनुसार महाराष्ट्र शासनाने प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क पासिंगकरता रिक्षा चालकांना लावला होता. सदरचा दंड माफ होण्यासाठी आपण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रातलं विविध रिक्षा संघटनेने आंदोलनं, निवेदनं शासन प्रशासन स्तरावर दिली होती. याची दखल घेऊन नुकताच परवा पावसाळी अधिवेशन 2024मध्ये मंत्री महोदय दादा भुसे यांनी सदरचा विलंब शुल्क हा पुढील आदेशापर्यंत स्थगितीचा आदेश दिला होता. याच अनुषंगानं आम्ही सांगली RTO कार्यालय यांच्याकडं विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या ज्या रिक्षा आहेत यांना रविवारी पासिंग करून मिळावं, कारण त्यांना सुट्टीच्या दिवशीच पासिंग करता वेळ मिळतो. नाहीतर मग मे महिना असेल, उन्हाळी सुट्टी असेल किंवा दिवाळी सुट्टी असेल, या वेळेतच त्या गाड्या पासिंग होतात. पण हा दंड परत कधी लागू होईल काय सांगता येत नाही. या भीतीपोटी आम्ही सर्व रिक्षा चालकांना आवाहन करून पासिंग करता आम्ही प्रबोधन करत होतो. तसंच आम्ही RTO कार्यालयाला पण विनंती केली पत्राद्वारा देऊन. त्या अनुषंगानं मला आपले उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री प्रशांत साळी साहेब यांनी तात्काळ खाली मोटर वाहन निरीक्षकांना आदेश देऊन रविवारी पासिंग करण्यासाठी विनंती केली आमच्या संघटनेच्या मागणीनुसार. त्यामुळं आम्ही उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली सर्व कार्यालय सर्व स्टाफ या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो व आज मोटर वाहन निरीक्षक श्री स्वप्नील जाधव मॅडम व नेहा दाते मॅडम यांनी आपल्या वेळात वेळ काढून सुट्टीच्या दिवशी या गाड्या पासिंग करण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही आभारी मानतो.